Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य.
कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? शेखर दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेखर दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी एकजुटीचा, जमीन आमच्या हक्काची.
मनमाड इंदोर नवीन रेल्वे मार्गासाठी सुरू असलेल्या जमीन अधिग्रहणाला मालेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवला. या निषेधार्थ शेतकऱ्यांनी मालेगाव मुंबई आग्रा महामार्ग रोखून आंदोलन केलं. या मार्गासाठी सुरू असलेली अधिग्रहण प्रक्रिया शासनाकडून मनमानी पद्धतीनं राबवली जात असल्याचा आरोप या आंदोलक शेतकऱ्यांनी केला आहे.
घेतली नाही एक तर आम्ही 18 तारखेला 500 ट्रॅक्टर घेऊन मालेगावमध्ये बेरडा आंदोलन करणार आहोत. याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची, प्रशासनाची असेल. आणि जे आज अधिकारी आले रेल्वे प्रशासनाचे किंवा जे भूसंपादनसाठी अधिकारी आले, ते जोपर्यंत इथं चर्चेसाठी येत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आणि त्यांनी तिकडे जे मोजणी चालू केली ती मोजणी पहिले बंद करावी. तहसीलदार साहेब असतील, डेप्युटी कलेक्टर असतील, DYSP, additional SP साहेब यांनी सुद्धा इथं हजर राहणं गरजेचं होतं. परंतु कुठलाही सक्षम अधिकारी इथं आल्याशिवाय हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही. त्याचे जे परिणाम होतील ते आम्ही भोगायला तयार आहोत.
अधिग्रहणासाठी अत्यल्प दर लावण्यात आल्यानं शेतकरी आक्रमक झालेत. यापूर्वी शासन दरबारी तक्रारी दाखल करून देखील अधिकाऱ्यांकडून कोणतीही दखल घेतली जात नसल्याचा आरोप करण्यात आलाय. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार जमिनीचा योग्य मोबदला न देता अधिग्रहण सुरू असल्यानं त्यांचं मोठं आर्थिक नुकसान होणार आहे. त्यामुळे शासनानं तातडीने या प्रकरणात हस्तक्षेप करून अधिग्रहण प्रक्रिया थांबवावी, तसंच शेतकऱ्यांच्या मागण्यांचा गांभीर्यानं विचार करावा, अशी ठाम मागणी आंदोलक शेतकऱ्यांनी केली आहे.
अरे, लोकशाही धडक मोर्चाचा.